नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस संदर्भात. बघा मित्रांनो, जिल्हा परिषद भरतीच्या आजची सर्वात मोठी अपडेट असणार आहे. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाची माहिती असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, जिल्हा परिषद भरती संदर्भात आजची मोठी अपडेट काय किंवा काही झेडपीचे त्या ठिकाणी निकाल देखील जाहीर झाले ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहण्यासाठी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, झेडपी जिल्हा परिषद रायगडसाठी फार्मसी ऑफिसर या पदाचा निकाल देखील जाहीर झालेला आहे. ही परीक्षा या ठिकाणी सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी घेण्यात आली होती. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं तर बघा, किती विद्यार्थ्यांनी परीक्षेसाठी त्या ठिकाणी अर्ज केले होते, किती विद्यार्थी क्वालिफाय झाले, किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे, याची माहिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर बघा, अशा पद्धतीने संपूर्ण निकाल तुम्हाला हा पाहायचा आहे. ठीक आहे, हा फार्मसी ऑफिसर पदाचा निकाल या ठिकाणी आहे. त्यानंतर अजूनही निकाल या ठिकाणी जाहीर झाले ते देखील पाहूया. त्यानंतर देखील ब बघा मित्रांनो, पुढील निकाल आपल्यासमोर ओपन झालेला आहे. हा बीड जिल्ह्याचा फार्मसी ऑफिसर पदाचा निकाल आहे. ठीक आहे, फार्मसी ऑफिसर पदाचा बीड जिल्ह्याचा निकाल देखील या ठिकाणी लागलेला आहे. सव्वीस डिसेंबरला ही देखील परीक्षा झाली होती झेडपी बीडसाठी. आता बघा अजून एक निकाल. तर बघा मित्रांनो, पुढे आपल्याला पाहायला मिळते बघा, यवतमाळ जिल्हा परिषद सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये झालेल्या सरळ सेवा पदभरतीच्या अनुषंगाने तात्पुरती निवड यादी, सामान्य प्रशासन विभाग, पदाचे नाव आहे कनिष्ठ सहाय्यक, एकावन्न पदांसाठीची ह्या ठिकाणी जर आपण पाहिले तर बघा, विद्यार्थी जे काही पात्र झाले त्या विद्यार्थ्यांची या ठिकाणी तात्पुरती निवड यादी आपल्याला पाहायला मिळते. अशा पद्धतीने निवड यादी पाहिलेली आहे. आत्ता बघा झेडपीच्या संदर्भात अपडेट. त्यानंतर बघा मित्रांनो, पुढे आपल्याला पाहायला मिळते बघा, परीक्षार्थींना अजूनही करावी लागते परीक्षिका प्रतीक्षा. झेडपीच्या पेसा क्षेत्रातील परीक्षा रखडल्या. बघा जर आपण पाहिलं तर बघा, झेडपीचे जे काही काही जिल्हे आहेत, ज्या जिल्ह्यांमध्ये पेसा कायदा लागू नाही आहे त्या जिल्ह्यांचं जे काही वेळापत्रक आहे ते जाहीर झाले. परंतु ज्या ठिकाणी पेसा कायदा लागू आहे असे ते एकूण तेरा जिल्हे आहेत. त्या तेरा जिल्ह्यांमध्ये किंवा ते जे काही तेरा जिल्हे आहेत त्या तेरा जिल्ह्यांचे आरोग्य सेवक असेल, फवारणी कर्मचारी असेल, ए एन एम असेल, ग्रामसेवक असेल, या पदांचा जो काही वेळापत्रक आहे, परीक्षेचं वेळापत्रक ते जाहीर करण्यात आलेलं नाही आहे. त्यामुळे मित्रांनो, ह्या देखील परीक्षा याच परीक्षांच्या सोबत घेण्यात याव्या, म्हणजे ज्या ठिकाणी पेसा कायदा लागू नाही त्या परीक्षांच्या सोबत ह्या देखील परीक्षा घेण्यात याव्या अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.